नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
दिल्लीमध्ये सध्याचे राष्ट्रपती भवन आणि रायसोनी गावाची जागा ही होळकरांची आहे. या परिसरात अहिल्यादेवी होळकर यांचे राष्ट्रीय स्मारक व्हावे अशी मागणी आपण देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहोत. तसेच प्रथमच धनगर वाड्यातून बाहेर येत अहिल्यादेवींची देशभर जयंती साजरी होते आहे, याचे सारे श्रेय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला द्यावे लागेल असे तोंड भरून कौतुक भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने चौंडी येथे दीपोत्सव आयोजित करण्यात आला. तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन केले असून राष्ट्रपती, मुख्यमंत्री या कार्यक्रमाला येणार आहेत अशी माहिती पडळकर यांनी दिली आहे. यावेळी संघाने देशभर जयंती साजरी करत असताना देशातील अनेक मुख्यमंत्र्यांना देखील अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं असल्याचं पडळकर यांनी म्हटलं आहे. दिल्लीमध्ये मराठा सरदारांनी मोठा दबदबा निर्माण केला, त्यामध्ये मल्हारराव होळकरांचे नाव ऐकल्यावर दिल्ली थरथर कापत होती. अशा दिल्लीत अहिल्याबाई होळकर यांचे स्मारक व्हावे तसे देशभर कुठेही नसलेले मल्हारराव होळकर यांचेही स्मारक होण्यासंदर्भात आपण मुख्यमंत्र्यांकडे लेखी स्वरूपात मागणी करणार असल्याचं पडळकर यांनी म्हटलं आहे. आणि या निमित्ताने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अजेंड्यावर अहिल्यादेवी होळकर यांची जयंती असल्याचं पडळकर यांनी स्पष्ट केले. तसेच दिल्लीमध्ये अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक व्हावे यासाठी धनगर समाज पडळकर यांच्या माध्यमातून आग्रही झालेला दिसून येतो आहे.
पहिल्यांदा असं घडतंय की कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत पसरलेल्या विशाल भारतामध्ये अहिल्यादेवींची जयंती साजरी होते. याचं सर्व श्रेय भारतीय जनता पार्टीला जातं, नरेंद्र मोदी साहेबांना जातं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जातं. कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यादेवींचा इतिहास समोर आणण्याचं काम यापूर्वी कधीही कुणी केलेलं नाही, ते आता होतंय. अहिल्यादेवींच्या विचारावरतीच माननीय नरेंद्र मोदी साहेब काम करतायत हे त्यांच्या कृतीतून दिसतंय. कारण साधं उदाहरण द्यायचं म्हटलं तर सतराशे सत्तरला पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्याच्यापूर्वी सोळाशे सत्तरला शंकराचार्यांनी केला होता. नंतर मोगलांनी ते मंदिर पाडलं. मल्हारराव होळकर बाबा स्वतः तिथे गेलते की मी मंदिर बांधून देतो. तिथले पुरोहित म्हटले की तुम्ही बांधून द्याल पण ती संरक्षण करण्याची क्षमता आमच्याकडनं हे परत येऊन आक्रमण करतायत, तर तुम्ही बांधू नका, विनंती केली. अहिल्यादेवी परत जाऊन सतराशे सत्तरला या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि हे जीर्णोद्धार करताना त्यांनी तिथं लगत मंदिराला लगतची जी जागा आहे ती जागा स्वतः विकत घेतली आणि ते मंदिरासाठी दिली. आता परत अडीचशे वर्षानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर दोन हजार चौदा पर्यंत अनेक पंतप्रधान या भारतामध्ये झाले, पण कुणालाही वाटलं नाही की हिंदूंची ही पवित्र भूमी आहे, हिंदूंचं हे श्रद्धास्थान आहे आणि त्या काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची आवश्यकता आहे. परंतु माननीय नरेंद्र मोदी साहेबांना वाटलं आणि दोन हजार अठराला त्यांनी तिथं शुभारंभ केला आणि दोन हजार बावीसला लोकार्पण केलं. आता अहिल्यादेवींनी मंदिर बांधताना तिथली जागा विकत घेतली स्वतःच्या पैशानं आणि मंदिराला दिली. त्याच धर्तीवरती नरेंद्र मोदी साहेबांनी किंवा उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ साहेबांनी तिथल्या सर्व परिसरातल्या लोकांच्या जागा विकत घेतल्या, त्यांना बाजारभावापेक्षा जास्तीची रक्कम दिली आणि तिथं कॉरिडॉर डेव्हलप केला. इतकंच नाही केलं तर त्या मंदिर परिसरामध्ये चार पुतळे बसवले. त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पुतळा तिथं बसवलेला आहे, शंकराचार्यांचा पुतळा बसवला आहे, कार्तिक स्वामींचा बसवलेला आहे, हे आणि भारत मातेचा. हे खूप चांगलं पवित्र काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. आता इकडं तुम्ही बघितलं, तुम्ही सगळे पंढरपूरचे पत्रकार मित्र आहात, सोलापूरच्या विद्यापीठाला नाव द्यावं म्हणून किती आंदोलनं झाली, किती मोर्चे झाले, किती जलबोरं झाले, किती रास्ता रोको झाले, परंतु राज्यामध्ये देवाभाऊ मुख्यमंत्री झाले आणि त्याला वाटलं अरे अहिल्यादेवींच्या कामाला आपण न्याय देण्याची आवश्यकता आहे आणि त्यांनी सोलापूर विद्यापीठाचं नामांतरण करून टाकलं, अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर केलं. अहिल अहिल्यानगरला आता नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची घोषणा केली आणि कॅबिनेटमध्ये घोषणा केली चौंडीला आणि मंजुरी पण दिली. तुमच्या आता शासन निर्णय तुमच्यापर्यंत आला. असं खूप चांगलं काम सरकार आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं खरं तर ह्या सगळ्या गोष्टीला पुढे आणण्याचं काम केलं. मला वाटतं दहा हजाराच्या वर कार्यक्रम हे देशभर वेगवेगळ्या पद्धतीचे झालेले आहेत. त्यामध्ये चित्र तयार करणं, अहिल्यादेवींचं एकच हातामध्ये पिंड असणारं किंवा घोड्यावरती तलवार घेतलेला दोन चित्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. परंतु आता वेगवेगळी त्यांच्या इतिहासाचा अभ्यास करून तशा पद्धतीची चित्र नवीन लोकांच्या समोर आली. महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठामध्ये चर्चासत्र झाली अहिल्यादेवींच्या पूर्ण इतिहासावरती. दिल्लीमध्ये तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये चर्चा झाली. योगी आदित्यनाथ साहेबांनी तिथल्या एका राजकीय महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिलं. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री स्वतः इंदूरमध्ये गेले, तिथं त्यांनी कॅबिनेट घेतली, तिथल्या एका मोठ्या नामांकित महाविद्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव दिलं. प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. मग दक्षिण भारत असेल, उत्तर भारत असेल, पूर्व भारत असेल, पश्चिम भारत असेल, मध्य भारत असेल, असं एवढ्या मोठ्या प्रमाणात अहिल्यादेवींच्या विचाराला अभिवादन करण्यासाठी त्यांचा इतिहास पुढे आणण्याच्या दृष्टिकोनातून खूप मोठं काम सुरू आहे. मी तर शब्दामध्ये हे सांगू शकत नाही, इतकं मोठं काम हे आता मोठ्या प्रमाणात होत आहे.
काही धनगर बांधवांनी पूर्वी मागणी पण केली होती.
आता आम्ही मागण्या ह्या करणार आहे. तुम्ही जो विषय घेतला, दिल्लीमध्ये महाराष्ट्रातून जाऊन ज्या कोणी योद्ध्यांनी दिल्लीवरती दबदबा निर्माण केला असेल तर ते सुभेदार मल्हारराव होळकर आहेत. सुभेदार मल्हारराव होळकरांचं नाव जरी ऐकलं तर दिल्ली थरथर कापायची. आणि दिल्लीमध्ये जे राष्ट्रपती भवन आहे हे होळकरांची खाजगी मालमत्ता आहे. रायसोनी नावाचं गाव आणि आजूबाजूची सात आठ गावं ही होळकरांची जागीरदारी आहे. आताचं जे राष्ट्रपती भवन आहे ते होळकरांच्या जागेमध्ये आहे आणि आमच्या मागण्या आहेत. आता आम्ही माननीय देवाभाऊंच्याकडं या मागण्या देणार आहोत की दिल्लीमध्ये तुम्ही आता म्हटला त्या पद्धतीनं अहिल्यादेवींचं एक मोठं स्मारक होणं अपेक्षित आहे. या होळकर घराण्याचे मूळ पुरुष आहेत सुभेदार मल्हारराव होळकर, यांचं स्मारक कुठंच नाही आहे, त्यांचं स्मारक होण्याची आवश्यकता आहे. तर हे सगळे जे विषय आहेत ते आम्ही पत्ररूपी पत्ररूपी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे ह्या सगळ्या मागण्या एकतीस तारखेला आम्ही करू.
राष्ट्रपती भवन त्याच त्यांच्याच जागेवर मागण्या.